नमस्कार मंडळी, Delhikar Marathi चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. या व्हिडिओमध्ये तुम्ही महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती बघाल, पूजा विधी असेल, व्रताबद्दल काही माहिती असेल तर ते सर्व तुम्हाला या व्हिडिओतून बघता येईल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, 8 मार्च 2024 शुक्रवारचा दिवस, या दिवशी महाशिवरात्री आलेली आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला म्हणजे ही एक त्रयोदशीयुक्त चतुर्दशी असते तेव्हा महाशिवरात्री साजरी केली जाते. शक्यतो फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये ही महाशिवरात्री येत असते आणि यंदा 8 मार्च 2024 रोजी म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी आपल्याला महाशिवरात्री साजरी करायची आहे. आता पूजा कशी करायची ते बघूया. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यावं. तुमच्या स्नान करण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हवं तर काळे तीळ किंवा गंगाजल टाकून स्नान करून घेऊ शकता. तुम्हाला या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करता येतील. महाशिवरात्रीची जी पूजा असते ती खरं तर प्रदोष काळामध्ये करण्याला विशेष महत्त्व असतं, पण तुम्हाला जर सकाळीसुद्धा पूजा करायची असेल तर त्यासाठी शुभ मुहूर्त सांगते. पूजेची सकाळची जी वेळ आहे ती सकाळी 6:30 वाजेपासून सकाळीच 11 वाजून 4 मिनिटांपर्यंत आहे. तर या कालावधीमध्ये सुद्धा तुम्हाला सकाळची पूजा करता येईल. तर ही जी पूजा आहे ती तुम्ही सेपरेटसुद्धा मांडू शकता, म्हणजे तुम्हाला जर बाहेर अंगणामध्ये वगैरे करायची असेल तर तशी करू शकता, मातीचं शिवलिंग वगैरे बनवून, किंवा मग घरातच पाट किंवा चौरंग मांडूनसुद्धा तुम्हाला ही पूजा करता येईल. आणि तुमचा देव्हारा मोठा असेल तर तिथल्या तिथेसुद्धा तुम्हाला ही पूजा करता येईल. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अशी पूजा करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला श्री गणेशांना स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी काही अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते ती साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे. तर या दोन्हीही मूर्तींना आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान घालत असताना पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामूर्तम स्नानम समर्पयामी असा मंत्र तुम्ही म्हणू शकता, किंवा मग श्री गणेशांचा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पा मोरया, आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीसाठी ओम अन्नपूर्णाय नमः एवढा मंत्र म्हणालात तरीसुद्धा पुरेसा आहे. तर दोन्ही देवांच्या मूर्तींना आपण गंध लावून घेऊया आणि देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून घेऊया. तसंही आपल्याला देवघरामध्ये जेव्हा शिवलिंगाचं स्नान घालायचं असतं किंवा देवघरात म्हणजे आपली दररोजची देवपूजा असते तेव्हासुद्धा शिवलिंग जर ठेवायचं असेल तर ते सगळ्यात शेवटी ठेवलं जातं. त्यामुळे आपल्याला या पूजेमध्ये सुद्धा शिवलिंगाचं जे काही स्नान आहे किंवा अभिषेक जो आहे तो सगळ्यात शेवटी करायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता मी गणपती बाप्पांना फूल वाहिलेलं आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीला सुद्धा फूल वाहून नमस्कार केलेला आहे, धूप दीपांनी ओवाळून घेतलेला आहे. आता समोरच मी एक पांढऱ्या रंगाचं कापड अंथरून घेतलेलं आहे, तिथे आपल्याला शिवलिंगाची स्थापना करायची आहे. ज्यांचं महाशिवरात्री व्रताचं पहिलंच वर्ष असेल त्यांनी संकल्प करून मगच पूजेला सुरुवात करावी. आता आपण शिवलिंगाला अभिषेक करून घेऊया किंवा स्नान घालून घेऊया. तर इथे मी शिवलिंग ठेवलेलं आहे, हे दगडी शिवलिंग आहे. तुमच्याकडे पितळेचं असेल किंवा ज्या धातूचं असेल ते शिवलिंग तुम्ही अशाच पद्धतीने एका मोठ्या भांड्यात किंवा ताटात ठेवू शकता. सुरुवातीला थोडेसे पांढरे तांदूळ, ज्याला आपण अक्षता म्हणतो, तर त्या ठेवायच्या आणि नंतर त्यावर आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. तर शिवलिंगाला कोणत्याही पदार्थांचा अभिषेक करण्यापूर्वी सुरुवातीला पाण्याचा अभिषेक करायचा आणि नंतर तुम्हाला ज्या ज्या पदार्थांनी शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे तसा तुम्ही करू शकता. तर प्रत्येक अभिषेकाच्या वेळा तुम्ही शिवपूजेतले जे काही वेगवेगळे मंत्र आहेत ते म्हणू शकता किंवा मग प्रत्येक वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालेल. तर सुरुवातीला पाण्याने स्नान घालून घेतलं, त्यानंतर दुधाचा अभिषेक केला. आता इथे मी पंचामृताचा अभिषेक केलेला आहे. तुमच्याकडे जर पंचामृत बनवण्यासाठी तेवढ्या वस्तू उपलब्ध नसतील तर तुम्ही फक्त दही आणि साखर एकत्रित करून तो दही साखरेचा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तिसरा जो अभिषेक आहे तो मी चंदनाच्या पाण्याचा केलेला आहे, म्हणजे चंदन पावडर पाण्यामध्ये मिक्स केली, तुम्ही ती दुधामध्ये मिक्स केली तरीसुद्धा चालेल. आणि या चंदनाच्या पाण्याचा किंवा चंदनयुक्त दुधाचा आपण अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पांढऱ्या तिळांचा सुद्धा अभिषेक इथे मी केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी पुन्हा एकदा आपल्याला शिवलिंग जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजेच पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं आहे. तर तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने तुम्ही सगळ्यात शेवटी स्नान घालून घेऊ शकता किंवा आपलं जे नेहमीच आपण देवपूजेसाठी जे पाणी वापरतो त्यामध्ये थोडंसं गुलाबजल मिक्स करून, म्हणजे असलं तर त्याने सुद्धा स्नान घालून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने शिवलिंगाला आपल्याला जितक्या पदार्थांनी अभिषेक करता येईल तितक्या पदार्थांनी आपण तो करू शकतो. आणि इतक्या वस्तू तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर साधं फक्त पाण्याने जरी तुम्ही शिवलिंगाला स्नान घातलं आणि स्थापना केली तरीसुद्धा चालेल. कारण भगवान शिवशंकरांना भोळा महादेव किंवा सांब सदाशिव असं म्हटलं जातं, त्यामुळे फक्त तुम्ही पाण्याचा जरी अभिषेक त्यांच्यावर शिवलिंगावर केला तरी पण ते तुमच्यावर तितकेच प्रसन्न होतात. तर जे अभिषेकाचं पाणी आहे ते कुणीही ओलांडता कामा नये, त्यामुळे एखाद्या झाडाच्या बुडाशी तुम्ही ते ओतून देऊ शकता. तुळशीचा कोणताही वापर या पूजेमध्ये करायचा नाहीये, त्यामुळे बरेच जण असं करतात की देवपूजा झाली की ते जे पाणी आहे ते तुळशीला घालतात, पण हे सर्वस्वी चुकीचं आहे आणि त्यातल्या त्यात शिवलिंगाच्या अभिषेकाचं पाणी तर मुळीच तुळशीपाशी ओतू नये. आता इथे आपण शिवलिंगाला चंदनाचा गंध लावून घेऊया. तुमच्याकडे चंदन पावडर असेल किंवा गुलाल असेल किंवा मग भस्म असेल तर त्याने तुम्ही शिवलिंगाला गंध लावून घेऊ शकता किंवा मग काही जण पूर्ण या दिवशी भाताचं लेपनसुद्धा शिवलिंगावर करतात. तुम्ही शिवलिंगावर पूर्ण चंदनाच्या पावडरने सुद्धा म्हणजे चंदन पावडर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं लेपनसुद्धा त्याच्यावर करू शकता. म्हणजे गंध लावण्याच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत त्यानुसार तुम्ही या दिवशी शिवलिंगाची सजावट करू शकता. आता इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये सुरुवातीला थोड्याशा अक्षता ठेवल्या आणि त्याच्यावर शिवलिंगाची स्थापना करून घेतलेली आहे. तर शिवलिंग जे आहे ते एकतर तुम्ही उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम अशा पद्धतीने स्थापन करून घेऊ शकता. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने शिवलिंगावर अभिषेक करत असतात तर त्यासाठी तांब्याचं भांडं वापरायचं नाही. जेव्हा तुम्ही म्हणजे एक वेळ दुधाचं चालेल, पण पंचामृत जर तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये जर ठेवलं तर त्याच्या रासायनिक अभिक्रिया होतात आणि ते विषयुक्त बनतं. त्यामुळे शक्यतो जे काही आंबट पदार्थ असतात ते तांब्याच्या भांड्यात ठेवून मग त्याचा अभिषेक कोणत्याही देवी देवतांवर करायचा नाही. तर इथे मी पांढऱ्या आणि पिवळ्या फुलांची सजावट करत आहे. सुरुवातीला रुद्राक्षाची माळा शिवलिंगाच्या भोवती गुंडाळून ठेवली. आता यामध्ये म्हणजे पूजेची जी काही आपण मांडणी करतो किंवा सजावट करतो त्यामध्ये तुमच्याकडे ज्या ज्या वस्तू असतील त्याने तुम्ही सजावट करू शकता किंवा नसल्यास नाराज व्हायचं काही कारण नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. आता इथे एक गोष्ट अशी आहे की मला बेलपत्र उपलब्ध झालेलं नाही आहे. तुम्हाला जर ते उपलब्ध झालं किंवा महाशिवरात्रीच्या वेळा सहज मिळून जाईल तर ते वाहताना पालथं करून वाहायचं. हवं तर तुम्ही म्हणजे पालथं करून वाहताना जी बाजू शिवलिंगाला टेकणार आहे तर तिला चंदनाचं लेपन करू शकता. त्या बाजूला बेलपत्राची जी बाजू शिवलिंगाला टेकणार आहे तर त्या बाजूला त्या पानावर चंदनाचं लेपन करून मग तशा पद्धतीने सुद्धा ते बेलपत्र वाहू शकता. बेलपत्र वाहत असताना एक मंत्र असतो. मी तुम्हाला मागच्याच आठवड्यात एक बेलपत्राविषयी व्हिडिओ शेअर केला, त्यामध्ये तो मंत्र दिलेला आहे. हवं तर ह्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये सुद्धा देईल किंवा स्क्रीनवर देईल, मग तो तुम्ही बघून म्हणू शकता. आणि नाहीच म्हणायला जमलं तर साधं ओम नमः शिवाय म्हणालात तरीसुद्धा चालेल. आता या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह झाला होता असं एक आख्यायिका सांगते. तर त्यामुळेच आपल्याला या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. तर माता पार्वतीला जे काही सौभाग्याचे अलंकार असतात ते तुम्ही अर्पण करू शकता, जसं की बांगडी, टिकली, मंगळसूत्र. त्याचबरोबर म्हणजे पूजेचं साहित्य जिथे मिळतं तुम्हाला हे शृंगाराचं साहित्य मिळून जाईल, तर ते आठवणीने माता पार्वतीला अर्पण करायला विसरू नका. आणि जी वेगवेगळी फळं असतात, बेलपत्र असेल, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ असेल किंवा आपली जी आपण फळं खातो तर ती फळंसुद्धा तुम्ही इथे नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. आणि जेव्हा तुम्ही नैवेद्य अर्पण करतात तेव्हा खूप घाईने म्हणजेच क्षणाचाही वेळ न दवडता तुम्हाला लगेचच कापूर आरती लावायची आहे आणि तो नैवेद्य बाजूला करून घ्यायचा आहे. जर तो तुम्हाला ग्रहण करायचा असेल तर नैवेद्य ठेवल्यानंतर पटकन कापूर आरती लावायची आणि त्या कापूर आरतीने ओवाळून घेतल्यानंतर हा नैवेद्य लगेच बाजूला करून घ्यायचा. तुम्ही जर जास्त वेळ ठेवणार असाल तर मग महाशिवरात्रीचा असा नियम असतो की जेव्हा आपण नैवेद्य जास्त वेळ ठेवतो तेव्हा मात्र आपल्याला तो ग्रहण करता येत नाही, नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला तो विसर्जित करून द्यावा लागतो. तर इथे मी कापूर आरती लावत आहे. कापूर आरती लावत असताना तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकता. महाशिवरात्रीचं व्रत करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे जसा भाग बदलला की व्रतामध्ये हेच पदार्थ खाल्ले पाहिजे, ते पदार्थ खाल्ले नाही पाहिजे असे नियम आपल्याला आढळून येतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही हे व्रत करू शकता. म्हणजे तुम्हाला जर फक्त फळं खाऊन उपवास करायचा असेल तर तुम्ही फलाहारी उपवाससुद्धा करू शकता. तुम्हाला खिचडी म्हणजे साबुदाण्याचे पदार्थ वगैरे खाऊन उपवास करायचा असेल तर तुम्ही तसाही करू शकता. फक्त महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये किंवा हे व्रत करत असताना आपल्याला भगरीचे कोणतेही पदार्थ दाखवायचे नसतात, म्हणजे नैवेद्यामध्ये, किंवा आपण सुद्धा ते ग्रहण करायचे नसतात. थोडक्यात काय, महाशिवरात्रीच्या या व्रतामध्ये भगर हा पदार्थ चालत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी असाही नियम पाळतात की व्रत करत असताना मीठ आणि तिखट खायचं नाही, म्हणजे पर्यायाने बरेच जण फलाहारीच उपवास करतात. तर यापैकी तुम्हाला ज्या पद्धतीने उपवास करायला सोयीस्कर पडेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ज्या महिला गर्भवती असतील आणि त्यांना जर पूजा मांडणी करायला किंवा एवढ्या वेळ बसायला म्हणजे जमणार नसेल तर त्यांनी यावर्षी उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे जर करायचाच असेल तर तुम्हाला जेवढं जमेल तेवढं करा. आणि तुमचा जर 7व्या महिन्यापेक्षा जास्त म्हणजे एकदम डिलिव्हरीचा काळ जवळ आलेला असेल तर यावर्षी तुम्ही फक्त देवाला दोन्ही हात जोडून नमस्कार केला तरीसुद्धा चालेल. जास्तीची दगदग करून घेऊ नये. जे आजारी असतात नेहमी तर त्यांनीसुद्धा उपवासाचे जे पदार्थ तुम्हाला खाणं श्रेयस्कर ठरेल तेच तुम्ही खा, किंवा मग उपवास नाही केला फक्त पूजा केली तरीसुद्धा चालेल. आता आपण महाशिवरात्री पूजेच्या 4 प्रहराच्या वेळा नक्की कोणकोणत्या आहेत त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर प्रथम प्रहर पूजा आहे ती 8 मार्चच्या संध्याकाळी 6:25 मिनिटांपासून रात्री 9:28 मिनिटांपर्यंत आहे. तर या कालावधीला आपण प्रदोष काळाची पूजासुद्धा म्हणू शकतो.
द्वितीय प्रहराची पूजा 8 मार्चच्या रात्री 9:28 सुरू होईल ते 9 मार्चच्या रात्री 12:31 ती राहील. म्हणजेच अर्थात 12 वाजले म्हणजे 9 तारीख तेव्हा सुरू झालेली असेल. तिसऱ्या प्रहराची पूजा रात्री 12:31 पहाटेच्या 3:34 असणार आहे. चतुर्थ प्रहराची पूजा म्हणजे चौथ्या प्रहराची पूजा पहाटे 3:34 सकाळी 6:37 असणार आहे. तर आत्तापर्यंत आपण चारही प्रहरांच्या वेळा जाणून घेतल्या, पण तुम्हाला जर 4 प्रहरांच्या पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त प्रदोष काळाची पूजा केली तरीसुद्धा चालेल, किंवा सकाळची पूजा, प्रदोष काळाची पूजा आणि मध्ये एक असतो निशिता काल, तेव्हा केली तरीसुद्धा चालेल. निशिता काळ पूजेचा मुहूर्त आहे मध्यरात्री 12:25 ते 1:13, म्हणजे रात्रीची वेळ जी मी तुम्हाला सांगितली तेव्हा अर्थात 9 तारीख लागलेली असेल. व्रताचं पारण म्हणजेच उपवास सोडण्याची जी काही वेळ आहे ती 9 मार्च 2024 शनिवारचा दिवस. या दिवशी तुम्ही सकाळी 6:37 दुपारी 3:28 कधीही तुमचा उपवास सोडू शकता. म्हणजेच काय, महाशिवरात्रीचं जे काही व्रत असतं ते 1.5 दिवसीय व्रत असतं, त्यामुळे तुम्हाला ही जी वेळ आहे त्या वेळेमध्ये कधीही उपवास सोडता येईल. तर उपवास सोडण्यापूर्वी पुन्हा एकदा शिवलिंगाची पूजा करावी. तुम्ही जर सेपरेट पूजा मांडणी केलेली असेल तर शिवलिंगाला स्नान घालून पुन्हा एकदा देवघरामध्ये स्थापन करून द्यावं, नैवेद्य दाखवावा. तुम्ही उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ बनवले असतील तर त्याचाच नैवेद्य शिवलिंगाला दाखवला तरीसुद्धा चालेल. तुम्ही दही भाताचा, खिरीचा किंवा मग काहीतरी गोड पदार्थाचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी तांदळाचे 14 दिवे सुद्धा शिवलिंगाजवळ प्रज्वलित करण्याची पद्धत आहे. म्हणजे एकतर तुम्ही महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळासुद्धा ते करू शकता किंवा मग जेव्हा तुम्हाला उपवास सोडायचा असेल तत्पूर्वी तुम्ही जी काही पूजा करणार असाल त्यावेळेस दिवे प्रज्वलित केले तरीसुद्धा चालेल. एवढे शक्य नसतील तर फक्त एक तुम्ही तांदळाच्या पिठाचा दिवा तिथे प्रज्वलित केला तरीसुद्धा चालतो. भगवान शिवशंकरांच्या संबंधित जी काही व्रतवैकल्य आपण करतो तर ती जेव्हा आपल्याला सोडायची असतात, म्हणजेच व्रताचं पारण जेव्हा आपल्याला करायचं असतं तर ते पारण करताना आपल्याला रुईच्या पानावर दही भात ठेवून म्हणजे तो सुरुवातीला खाऊन मगच आपण जे काही पदार्थ उपवास सोडण्यासाठी केलेले आहे ते खावेत असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जमलं तर तुम्हीही तसंच पारण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं, त्यामुळे तुम्ही जितकी मनोभावे भगवान शिवशंकरांची पूजा आराधना कराल किंवा भगवान शिवशंकरांच्या संबंधित जी काही स्तोत्र मंत्र असतात ती जर तुम्ही म्हणालात तर तुमच्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. फक्त पूजा करताना कोणत्याही प्रकारच्या चुका तुमच्याकडून होऊ देऊ नका.
तुम्हाला या दिवशी शिवस्तुती वाचता येईल, त्याचबरोबर शिवलीला अमृतमधले जे काही अध्याय असतात ते सुद्धा वाचता येतील. त्याचबरोबर तुम्ही दरवर्षी महाशिवरात्रीला जे काही या दिवशी स्तोत्र मंत्र पठण करत असाल ते सुद्धा करू शकता. अगदीच काही नाही जमलं तर ओम नमः शिवायचा 108 वेळा जप आणि भगवान शिवशंकरांची जी काही आरती आहे लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, तर एवढी म्हणालात तरीसुद्धा पुरेसं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्री पूजेची संपूर्ण माहिती सांगितली. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. महादेवांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत अशी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. ओम नमः शिवाय.